हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल Mona आज का स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ फार वेगळा आहे, काहीतरी वेगळ्या टॉपिकवर आहे. खास करून टॉपिक असा की ज्या कोणी न्यू यूट्यूबर्स आहेत जेव्हा किंवा ज्यांना कोणाला नवीन चॅनल चालू करायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ॲक्च्युली मी पण न्यूज youtuber आहे असं म्हणा, की बऱ्याच वेळा मी जेव्हा मी चॅनल चालू केलं तेव्हा बऱ्याच वेळा मी कंटिन्यूमध्ये राहिले नाही, कधी केलं कधी नाही केलं असं होत होतं, पण मी आता कंटिन्यूमध्ये करते. तर मी जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं होतं तेव्हा काय झालं होतं की ज्या चुका मी केल्या आहेत त्या तुम्ही करू नये यासाठी हा व्हिडिओ आहे. कदाचित तुम्हाला याच्यामध्ये जर या व्हिडिओमुळे जर 1% पण फायदा झाला तर खूप छान आहे, माझ्यासाठी खूप छान आहे, तुमच्यासाठी पण खूप छान आहे, तुम्हाला त्याचा फायदाच होईल. तर जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं तेव्हा मी काय केलं होतं की मला एक समजत नव्हतं की त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती यूट्यूबबद्दल, म्हणजे यूट्यूब काय आहे, कसं काम करतात काहीच माहीत नव्हतं. बरेच व्हिडिओ त्याच्यामध्ये असायचे, मी फक्त बघायची. पण एकदा माझे भाचीने मला म्हटलं की मावशी तू पण चालू कर, आणि तिच्या ह्याच्याने मी ते चालू केलं. पण नाव काय ठेवायचं हा मला खूप मोठा प्रॉब्लेम होता आणि मला असं काही माहीत नव्हतं की काहीतरी खास नाव ठेवायला पाहिजे. तर मी माझ्या चॅनलचं नाव मोनिका लाईफस्टाईल असं ठेवलं आणि मोनिका लाईफस्टाईलच्या नावाने बरेच म्हणजे हजारो चॅनल होते हे मला माहीत नव्हतं. तर जेव्हा पण तुम्ही चॅनल चालू करायचा विचार करत असाल तेव्हा नक्की बघा की जे तुमचं नाव तुमच्या मनामध्ये आहे, जे तुम्हाला कोणतं नाव ठेवायचं आहे, तर अशा चॅनलचं नावाने अदर कोणाचं चॅनल नसावं. कारण की कसं होतं की जेव्हा त्यांचं चॅनल आपल्यापेक्षा पण खूप छान चालू असतं किंवा ग्रो झालेलं असतं तेव्हा आपलं चॅनल जे आहे ते जसं सर्चमध्ये येत नाही लवकर. जेव्हा आपण ग्रो होऊ तेव्हा सर्चमध्ये येऊच, किंवा आपला एखादा व्हिडिओ व्हायरल होतो तेव्हा आपण सर्चमध्ये येऊ. पण जेव्हा आधी तुम्ही नावं ठेवत असाल जेव्हा तुमच्या चॅनलचं की काही आपण काय डिसाईड करतोय तेव्हा नक्की सर्च करा की जे आपण डिसाईड केलेलं नाव आहे तसं नावाचं अजून चॅनल नसावे. किंवा आजकाल बरेच जण आपले जे पूर्ण नाव आहे, आपलं नाव आणि सरनेमने चॅनलचं नाव ठेवतात, त्याचं बेस्टच आहे, पण परंतु त्याही नावाने कोणतं चॅनल नाही आहे हे पण आधी सर्च करून बघा, ठीक आहे. आणि सेकंड दुसरं आहे ते म्हणजे आपला मोबाईल. तर आजकाल काय झालेलं आहे की सगळ्यांकडे छान मोबाईल असतात, 10-15 हजाराचा मोबाईल सगळ्यांकडे असतो आणि त्याच्यामधून बऱ्याच प्रकारचा चांगला व्हिडिओ काढता येतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही की कोणाकडे कसं आहे काय आहे. असा व्हिडिओ असं मोबाईल तर सगळ्यांकडे असतोच की ज्याने तुम्ही छान असा व्हिडिओ शूट करू शकता. तर तुम्ही काय करा की जोही तुमच्याकडे मोबाईल आहे कोणताही असो, त्याने चांगला व्हिडिओ काढता येत असेल तर त्याच्याने नक्कीच सुरुवात करा. त्यासाठी कोणती मोठी असं कोणतं इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही आहे. तर एखादा चांगला मोबाईल असेल त्याच्याने तुम्ही सुरुवात करा. थर्ड म्हणजे रिंग लाईट किंवा ट्रायपॉड. तर कसं असतं की जेव्हा आपण खूप जण म्हणतात की अरे सुरुवात करून टाका, ट्रायपॉडची गरज नाही, रिंग लाईटची गरज नाही, पण तसं नाही आहे. जर तुम्ही सुरुवात करतच असाल तर एखादी चांगली रिंग लाईट आणि एखादा चांगला ट्रायपॉड असणं जरुरीचं आहे. की आपण बरेच बरेच जुगाड बघतो की स्केलला बांधतात आणि डब्यामध्ये पिठाच्या डब्यात ठेवतात, तांदळाच्या डब्यात बांधून ठेवतात. तर कसं होतं माहिती आहे का, जेव्हा आपण कोणता व्हिडिओ चालू करायला जातो ना तेव्हा आपल्याला खूप एक्साइटमेंट असते की आता आपण हे करायचं ते करायचं, पण जेव्हा कोणता मोबाईलचा अँगल नीट येत नाही किंवा कोणते चांगले शूटिंग होत नाही तर अर्धा आपला म्हणतात नाही का मूड तिकडेच खराब होतो. म्हणजे करायची जी आपल्याला जिद्द असते की आपण हे करूया ते करूया, ते तिकडेच अर्धं खराब होऊन जातं, कारण की ते नीट बसत नाही. तर थोडंसं एक इन्व्हेस्टमेंट करा की, आणि आजकाल खूप रिंग लाईट खूप महागाच्या नाही आहेत, म्हणजे जे मी म्हणते की ऑनलाईन जे भेटतात त्याच्यापेक्षा ऑफलाईनसुद्धा बरंच स्वस्त भेटतात. म्हणजे 500-600पर्यंत मी रिंग लाईट घेतली होती, माझ्या बहिणीने घेऊन दिली होती मला आणि खूप छान आहे, बऱ्यापैकी आहे. ती तुटली आता पण तरी पण ती वर्क करते, त्याच्याने काम होतं. तर तसं एखादी रिंग लाईट करा. आणि रिंग लाईटमध्ये पण कसं असतं माहिती का, रिंग लाईट तुम्हाला उजेड देतं, म्हणजे चांगलं तुमच्या चेहऱ्यावर चांगला फोकस येतो. एखाद्या टायमाला तुम्ही संध्याकाळचा जर व्हिडिओ करत असाल तर लाईट पुरेशी नसते, डीम लाईट असते किंवा त्याचा उजेड जर पूर्ण पडत नसतो तर रिंग लाईट तेव्हा कामी येते. हां, आपण जेव्हा मॉर्निंगला जेव्हा व्हिडिओ करतो, सध्या तुम्ही खिडकीजवळ करते तर त्याचा उजेड माझ्या चेहऱ्यावर पडतो, तसं चालतं. पण जेव्हा आपण किचनमध्ये एखादी रेसिपी करतो आहे किंवा संध्याकाळची काय करत आहे तर आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो. आणि प्लस म्हणजे कसं असतं म्हणजे रिंग लाईट अशी स्ट्रेट असते, म्हणजे तुम्ही एखाद्या स्ट्रेटमध्ये, आता मी असं स्ट्रेट बसलेली आहे तर तुम्ही आत्ता जो माझ्या चेहऱ्यावर जो कॅमेरा आहे, जसं मी शूट करताय तसं सरळमध्ये होतं, पण एखाद्या आपण रेसिपी करतो तेव्हा आपल्याला ते या टाईपमध्ये पाहिजे असतं, म्हणजे नाही का 360 डिग्री आपल्याला तो रोटेट झालेला पाहिजे. तर असं आपल्याला रिंग लाईट, असं आपल्याला एखादा ट्रायपॉड लागतं. तर मी दाखवते, एक ट्रायपॉड माझ्याकडे आहे, हे बघा, हे ट्रायपॉड आहे. याच्यामध्ये समजा इथे या प्रकारचं मला I think हे 350 रुपयाचं मी ऑफलाईन घेतलं होतं, ऑनलाईन पण आहेत हे बरेच प्रकारचे. आणि आता तर 250 आणि 300 रुपयापर्यंत ते स्टिक मिळते ना का, सेल्फी स्टिक, ती पण तुम्ही परचेस करू शकता. ती पण एक चांगल्या प्रकारे तुम्हाला यूज होते, पण ती फक्त सेल्फी म्हणजे समोरून तुम्ही घेता तर ते ठीक आहे, किती वेळ हात पकडणार ते पण एक आहे. तर या प्रकारचा ट्रायपॉड आहे ना, ह्याच्यामध्ये तुम्ही कसं इथे जर आपण मोबाईल लावला, असा आडवा मोबाईल लावला ना, तर या प्रकारे आपण एखादी डिश समजून दाखवते तुम्हाला. या प्रकारे समजा आपला ओटा आहे आणि आपण अशी डिश काही करतो गॅसवर, शेगडीवर करतो, तर अशी आपण डिश ठेवतो ना, तर असं हे दिसतं छानपैकी, म्हणजे ती रेसिपी क्लिअर दिसते आपल्याला. ठीक आहे, काही आपण असं करतो, त्याच्यामुळे असा हा ट्रायपॉड असणं खूप जरुरीचं आहे. हा स्ट्रेट पण होतो, म्हणजे आपण सरळमध्ये पण घेऊ शकतो, यामध्ये पण तो पूर्ण हा म्हणजे ना 360 डिग्री असा रोटेट होतो, त्याच्यामुळे हा खूप छान 350 रुपयामध्ये परवडतो आणि एक रिंग लाईट घेतलेली ती परवडते. ठीक आहे. आणि पहिलं काय होतं, आपलं नाव होतं, दुसरं काय होतं, हां, रिंग लाईट आता म्हणजे स्टँड, ठीक आहे. आणि थर्ड एक आहे ते म्हणजे एडिटिंग. तर एडिटिंगचं कसं असतं माहिती आहे का, की मी म्हणते ना की व्हिडिओ करायला इतका वेळ लागत नाही, इतकं एडिटिंगला वेळ लागतो. मी आता पण बिगिनरच आहे, म्हणजे आताही मला खूप छान एडिटिंग येत नाही, पण बेसिक एडिटिंग जी आहे ती मला येते. म्हणजे कसं जे पाहिजे नाही, जो भाग पाहिजे नाही तो कसा कट करता येईल, तो कसा डिलीट करता येईल, स्प्लिट कसा करून कसं डिलीट, बॅकग्राऊंड म्युझिक कशी करायची, हे आता जमतं मला, एकदम बऱ्यापैकी जमतं. पण जेव्हा मी नवीन नवीन सुरुवात केली होती ना, मला खूप एडिटिंगला प्रॉब्लेम येत होता. मला अजिबात म्हणजे अजिबात एडिटिंग येत नव्हती. जो भाग आपल्याला पाहिजे नाही तो जेव्हा मी डिलीट करायला जायची तर जो भाग पाहिजे तो डिलीट होऊन जायचा आणि तो कुठे जायचा म्हणजे तो अंडू व्हायचा, ते काहीच मला काहीच कळत नव्हतं. म्हणजे डोकं अक्षरशः बधीर होऊन जायचं नाही की एडिटिंग करताना. तर मग मी काय करायची, माझे जे व्हिडिओ आहे माझ्या भाचीला पाठवायची छोटे छोट्या याच्यामध्ये, आणि मग ती मला एडिटिंग करून ते करून ते करून सर्व सर्व म्युझिक लावून सगळं द्यायची. पण नंतर नंतर मग मी थोडी शिकली. जेव्हा आपण त्या म्हणत नाही का पाण्यामध्ये पडतो आणि आपण मग ते करायला सुरुवात करतो, तसंच झालं माझं. जेव्हा मी थोडी थोडी करायला गेली तेव्हा ते एडिटिंग व्हायला लागली मला. आणि बरेच ॲप आहे एडिटिंगचे, तर जसं इनशॉट आहे, काइन मास्टर आहे, विटा एक आहे, बरेच आहे. पण ना मला ना इनशॉट खूप सोपं वाटतं आणि खूप छान आहे, म्हणजे खूप हार्ड नाही आहे. जेव्हा आपण असं एडिटिंग करायला जातो ना तेव्हा आपल्याला समजतं खूप सोप्या पद्धतीने बेसिक आपल्याला जे पाहिजे ना, म्हणजे आपण एडिटिंग करू शकतो, असं एडिटिंग त्याच्यामध्ये होतं बेसिकमध्ये. की कसं आपल्या घरचे किती पण जर झाले, भाऊ असो, नवरा असो, कोणी पण असो, तर रोज रोज काय आपलं ते एडिटिंग करून देणार नाही, आपल्याला आपलंच करावं लागतं. कारण की हे काम एका दिवसाचं नाही, एका महिन्याचं नाही, एका वर्षाचं नाही, हे नेहमीचं काम असणार आहे लाईफ टाईमचं, तेव्हा ते आपल्याला आलंच पाहिजे. प्लस स्टँड मी याच्यासाठी म्हणत होते तुम्हाला की हां, की स्टँड असं की एखाद्या व्यक्ती किती वेळ आपला मोबाईल धरून उभा राहणार आहे. आपण जेव्हा व्हिडिओ शूटिंग करू तेव्हा काही दिवसानंतर घरचे पण त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेत नाही, ते म्हणतात बाई तुझं तुझं तू कर, कसं करायचं तसं कर. त्याच्यामुळे स्टँड हे असणं खूप जरुरी आहे, एडिटिंग येणं हेही जरुरी आहे. प्लस असं काय होतं की ना नवीन नवीन जेव्हा आपण व्हिडिओ करायला घेतो ना तेव्हा कसं तर आपल्याला कॉन्फिडन्स राहत नाही. मला पण अजूनसुद्धा कॉन्फिडन्स नाही आहे. तर कसं होतं की कसं करायचं, कसं बोलायचं याची खूप भीती वाटते की हे असं करायला पाहिजे का तसं करायला पाहिजे का. अजून आता मी हा व्हिडिओ करते तर मी हा टाकेल की नाही मला माहीत नाही, पण मी हा शूट करते. पण जेव्हा आपण विचार करतो ना की आपल्याला फ्रंट टू फ्रंट बोलायचं आहे, समोरच्या लोकांशी बोलायचं आहे, तर कॉन्फिडन्स कसं येता येईल, तर मी काय करायचे माहिती का, मी अजूनही करते ते की जेव्हा मला एखादा व्हिडिओ एडिट करायचा आहे, मला एखाद्या टॉपिकवर बोलायचं आहे, तर मी ना स्वतः आरशासमोर उभी राहते आणि स्वतः प्रॅक्टिस करते, एकदा, दोनदा, तीनदा, चारदा. पहिल्यांदा मी फार लोमध्ये बोलते, सेकंड टाईम जरासं मी जरासं थोडंसं जरा म्हणजे त्याच्यामध्ये एनर्जी येते, थर्डमध्ये मला अजून थोडंसं जरा जास्तच असं एनर्जी येते की हां छान बोलते मी. आणि मग चौथ्यांदा माझं एकदम असं क्लिअर होऊन जातं आणि मग मी ती प्रॅक्टिस करते ती. तर आपण आरशामध्ये बघून ना प्रॅक्टिस करायची आपल्याला जे पण बोलायचं आहे, कारण की काय होतं माहिती आहे का, आपण एकट्यामध्ये ना खूप बोलतो मनातल्या मनामध्ये की आपण मी हे बोलेल, मी ते करेल, मी ते करेल, मी एवढा अशा स्टाईलने बोलेल, असं याच्याने. आणि जेव्हा आपण कॅमेरामध्ये येतो ना तेव्हा आपल्याला नाही बोलता येत, आपल्याला थोडंसं भीती वाटते. तर अशी प्रॅक्टिस करायची. मी पण अशी प्रॅक्टिस करत होती, अजूनही करते. असेच प्रॅक्टिसने आपण करायचं. आणि बरेच टॉपिक असतात ना, आपण जेव्हा यूट्यूब चालू करतो तर बरेच टॉपिक आपल्या मनामध्ये असतात की मी हे करेल, मी ते करेल, मी ते करेल, मी बाहेर गेलं तर हा व्हिडिओ शूट करेल, मी असं शॉपिंगला गेलं तर मी हे करेल. पण ना आपल्याला तेवढी प्रॅक्टिस नसते ना बाहेरमध्ये, म्हणजे लोकांसमोर कॅमेरा घेऊन माईक घ्यायचं आणि असं बोलायचं, मोबाईल घेऊन बोलायचं, लोकं तोंडाकडे बघतात, हे होतात. तर अशा टायमाला फक्त शूट करायचे छोट्या छोट्या क्लिप्स आणि मग ते क्लिप्समध्ये आपण मागून आवाज द्यायचा आणि अशा प्रकारे आपण करू शकतो. कारण की मी पण अजून बाहेर जाऊन असं फोन घेऊन कधी केलेला नाही, मला माहीत नाही अजून जमेल की नाही कधी. पण या प्रकारे आपण आपलं व्हिडिओची सुरुवात करू शकतात. प्लस थंबनेल आहे, बरेच आहे. तर कसं थंबनेलचं जे आहे ना, बरेच थंबनेल आपण करू शकतो की कशा प्रकारे. तर बेसिक एक सांगू का, आपण जेव्हा इनशॉर्ट करतो त्याच्यामध्येच ग्रीड म्हणून एक आहे, त्याच्यामध्ये आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो त्याचे 4 आपण फोटोज घ्यायच्या आणि ते 4 जॉईन केल्यामध्ये आपण टेक्स्टमध्ये आपलं नाव देऊ शकतो. असं सिम्पल थंबनेलसुद्धा बनवू शकतो. हे खूप हार्ड नाही आहे. यूट्यूबवर जेव्हा आपण टाकतो ना थंबनेल कसं बनवायचं तेव्हा बरेच तुम्हाला आयडिया देतात, किंवा नाही नाही तर आपला एखादा बेसिक फोटो टाकून पण आपण थंबनेल करू शकतो सुरुवातीला. नंतर आपण जेव्हा सुरुवात करतो ना तेव्हा खूप छान छान आपल्याला आयडिया देतात. दुसऱ्यांचे जेव्हा बघतो तेव्हा बरेच आयडिया देतात की आपण या पद्धतीने करायला पाहिजे, त्या पद्धतीने करायला पाहिजे. आणि थर्ड म्हणजे कसं आहे, थर्ड नाही सॉरी फिफ्थ म्हणजे कसं आहे माहिती आहे का, की आपण ज्या व्हिडिओ चालू करायला सुरुवात करतो ना तेव्हा आपल्याला पहिल्यांदा जी भीती वाटते ती लोकांची भीती वाटत नाही, कारण की ते आपलं ओळखत नसतात, ते काय म्हणतील आपल्याला याची भीती नसते. पण आपले जे जवळचे लोकं आहेत ते त्याचीच आपल्याला खूप जास्त भीती वाटत असते की यार ते काय म्हणतील, हसतील का आपल्या या गोष्टीला, हसतील का त्या गोष्टीला हसतील का. तर एवढा विचार करायचा नाही. आपण चांगलं काम करतोय, आपण छान काम करतोय, आपण आपल्या घरासाठी करतोय, आपण आपल्यासाठी करतो आहे, हाच विचार करायचा आणि कामाला सुरुवात करून टाकायची. कोणी काय म्हणून, कोणी एकदा हसतं, दोनदा हसतं, तीनदा हसतं, नंतर कोणी हसत नाही, नंतर त्यांना म्हणत नाही का, त्यांना सवय होऊन जाते. ते काय की त्यांना सवय होते आणि मग ते काय हसत नाही. आणि हसले तर हसू द्यायचं, त्याच्याकडे ध्यान द्यायचं नाही. आणि की चांगल्या गोष्टीला सगळेजण हसतात, वाईट गोष्टीला सगळेजण हसतात, कोणी सक्सेस झालं त्यालाही हसतात. त्याच्यामुळे त्या गोष्टीला हे करायचं बसायचं नाही, आपण आपलं काम चालू करायचं. मी जेव्हा फर्स्ट व्हिडिओ टाकला तर माझे पण एक रिलेटिव्ह होती जवळची, ती खूप हसली होती, खूप हसली होती मला माझा व्हिडिओ बघून. आणि मला खूप म्हणत होती तुम्ही व्हिडिओ टाकला आणि खूप हसले, खूप हसले. मला हे समजलं नाही की चांगल्यासाठी हसली का वाईटसाठी हसली, पण मी त्या गोष्टीकडे ध्यान दिलं नाही. की काहीही न करण्यापेक्षा काहीही केलेलं कधीही बरं. म्हणून सुरुवात करून द्यायची. मनामध्ये एक विचार आला ना की आपल्याला हे करायचं आहे तर करून द्यायचं. एखादं उद्या जर कोणता व्हिडिओ करायचा आहे ना त्याच्या आधीच जर समजा तयारी केली ना तर खूप सोपं पडतं. माझ्याकडून पण तसं होत नाही अजून, मी खूप विचार करते, पण मी थोडं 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 आता नाही का थोडं प्लॅनिंग करते की उद्या मला हे करायचं आहे व्हिडिओ, मला ते करायचं आहे. कारण की कसं होतं की व्हिडिओ करणं असं वाटतं की खूप सोपं आहे, पण तेही सोपं नाही आहे की कारण की घरचं बघायचं असतं आपल्याला, मुलाबाळांचं बघायचं असतं, स्वयंपाक पाणी असतो आणि व्हिडिओ करतात तर सगळं जागा स्वच्छ पाहिजे, बॅकग्राऊंड स्वच्छ पाहिजे, चांगलं पाहिजे. उठसूट आपण कसं पण घाण करू शकत नाही. की बरेच मग कमेंट्स येतात की काय घाण आहे काय आहे. आणि हो, निगेटिव्ह कमेंट्समध्ये तर बाप रे बाप, निगेटिव्ह कमेंट्स येणार म्हणजे येणारच. त्याच्यामधून त्या निगेटिव्ह कमेंट्सनी कधी घाबरायचं नाही आहे, कारण की काय होतं की निगेटिव्ह कमेंट्स माणसाचं खूप डोकं फिरतं. मला ना काही खूप जास्त कमेंट्स येत नाहीत, पण आल्या ना त्या पण इतकं निगेटिव्ह येतात ना, एक दोन निगेटिव्ह आल्या तर मला खूप लक्षामध्ये येत्या की एक मी पुरणपोळीचा व्हिडिओ टाकला होता आणि एक बाई होती, कोण नाव नाही मला आठवते, पण त्यांनी मला म्हटलं होतं काय तुम्ही वेगळं दाखवताय असं पुरणपोळीमध्ये, जी पुरणपोळी तुम्ही दाखवताय. आता पुरणपोळी पुरणपोळी आहे, त्याच्यामध्ये वेगळं काय असणार आहे? ती चण्याच्या डाळीची बनवतात तर ती पुरणपोळी मी चण्याच्या डाळीची दाखवली, मेथड वेगळी आहे की वाटून पुरण वाटायची गरज नाही आहे, डायरेक्ट करता येतं असे केलं. हां, जर मी ती पुरणपोळी तुरीच्या डाळीची दाखवली असते तर ती वेगळी असती, पण तुरीच्या डाळीची तर पुरणपोळी कोणी करत नाही, त्याच्यामुळे मी वेगळी काय दाखवणार आहे, जे चण्याच्या डाळीची आहे तशीच दाखवणार आहे. सगळ्याच्या पद्धती थोड्याशा वेगवेगळ्या असतात, पण ज्या वस्तू वापरतात ते तेच असतात ना. म्हणून अशा निगेटिव्ह कमेंट्सकडे काही ध्यान द्यायचं नाही की कोणी करतातच, ते स्वतः तर काही करत नाही पण दुसऱ्यांना वाईट कमेंट्स करतात. चांगल्या कमेंट्स पण येतात. कारण की मी एकदा कोथिंबीरची वडी दाखवली होती तर एका मुलाचा होता मेसेज आला होता, म्हणजे कोणीतरी जेंट्स होते, त्यांनी केलं होतं की खूप छान कोथिंबीर वडी दाखवली आहे, ही लेडीज तर बायका तर करू शकतात पण एखादा माणूससुद्धा करू शकतो. म्हणजे अशा कमेंट्स लक्षामध्ये राहतात, चांगल्याही येतात वाईटही येतात आणि त्या गोष्टीला वाईट वाटून घ्यायचं नाही. आपलं काम चालू करायचं, कोणी काय बोलू. या बेसिक ज्या गोष्टी आहेत ज्या मला माझ्या व्हिडिओ करताना मला कामी आल्या त्या तुम्हाला मी सांगितलं आहे. I hope तुम्हाला आवडतील, तुम्हाला काहीतरी गोष्टी समजतील, काहीतरी तुम्ही मला सजेशन द्या, मी तुम्हाला सजेशन देईल. हां, जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल तर प्लीज तुमच्या चॅनलचं नाव मला मेसेज करा, म्हणजे कमेंट्समध्ये द्या. आपण नवीन आहोत तर आपण नक्की एकमेकांना हेल्प करू. काही माहिती असेल तर तुम्ही मला सांगा, काही माहिती असेल तर मी तुम्हाला सांगेल. अशीच मदत करत करत आपण पुढे जाऊ. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ बघायला मिळतील, तुम्हाला नोटिफिकेशन येतीलच. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काहीतरी शब्द म्हणजे डबल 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 आले असतील, मला सवय, तर ते इग्नोर करा. छान गोष्टीकडे बघा, वाईट गोष्टी इग्नोर करा आणि पुढे अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटू. बाय.